हिनं संसाराचा बोऱ्याच वाजविला. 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 करून घेतलं या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्याच वाजविला. करून घेतलं या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्याच वाजविला. करून घेतलं या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्याच वाजविला. करून घेतलं या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्याच वाजविला. हितच चुकतंय आणि हितच चुकतंय आणि आत्ता नका म्हणल्यानं कसं जमतंय? अहो, सख्या मामाची गाबडी आहे, सख्या मामानं घात केला, काय सांगा. अहो, गबरू लय हुशार, गबरूचा शाळेत पहिला नंबर, पण काय सांगावं, सख्या मामाची गाबडी आहे, सख्या मामानं घात केला. मला हाय पगार, मला हाय पगार आणि कशी दिसते बघा पगाराची मग.
अहो, आमचं कसं झालं बघा, याचं भाजना गेलं तर माझं जमाना गेलं. मी मिळायची होती बाई याला. याचा बाप कसं नाक घासत घासत आलता, द्या की माझ्या पोराला पोरगी द्या की, मी मिळायची होती बाई याला. आणि सारखं सारखं वगैरे म्हणता, एवढी वगैरे दिसती बाई मम्मी. सोन्याची सुपली मोत्यानं गुपली, सोन्याची सुपली मोत्यानं गुपली आणि माझ्या अमिताभ बच्चनच्या तोंडावर भांड्या कुत्रीनं मुतली.
आला आला रुखवत मांडवाच्या दारी, हिच्या बापाने लय रुखवत दिला होता मला. आला आला रुखवत मांडवाच्या दारी, रुखवतात होता पलंग, पलंगावर होती गादी, गादी केली आईस पैस आणि कशी दिसती गवळ्याची म्हैस.
अहो, नाव कसं घ्यावं तोंडाला पा.
ऐका मंडळी, तुम्हाला जर आवडलं, बक्षीस नाही देता आलं तर देऊ नका, तुमचीच लेकरं आहेत, पण टाळी तर वाजवा ना. हा, तुम्हाला एखादा शेर वगैरे काही आवडलं तर टाळी वाजवा जा. आणि तुम्हाला जर वाटलं खरंच लेकरं गुणवान आहेत गड्या, थोडीशी मदत करावं, तर बक्षीस द्या. हा, यांच्या माता माऊल्या लय उदार आहे. हा, पण नाही देता आलं तर त्याने कंजूशी करू नका, टाळी तरी वाजवा.
अहो, नाव कसं घ्यावं तोंडाला पा.
आणि सुटावर. काचाच्या गिलासात लोण्याचा गोळा, काचाच्या गिलासात लोण्याचा गोळा, माझ्या मालकाला पिक्चर धावते, आंधळा मारते डोळा.
लिंबोनीच्या झाडाखाली हवा लागते थंडीगार, लिंबोनीच्या झाडाखाली हवा लागते थंडीगार, माझ्या निकिताला पिक्चर दाखवतो पांडू हवालदार. अहो काय सांगावं, सख्या मामाची गाबडी आहे, सख्या मामानं घात केला. मामाला कसं कळायला काय माहित, गबरू लय हुशार आहे, गबरू लय हुशार आहे. आला घरी, हात पाय धुतलं, चहा पाणी झालं, लगेच मला बाई तुझं पोरगं लयच हुशार आहे. आई वडील भोळे, आई वडिलांनी सांगितलं हो म्हणे गावचे पोलीस पाटील सरपंच सगळेच म्हणे तुमचं पोरगं लय हुशार आहे. आई वडिलांनी सांगितलं हो मग तुमची परिस्थिती नाही वाटते इथं ठेवायची, मग ठेवा आमच्या इकडं. हे डबडं आलं होतं ना लग्नाला, ठेवा. आई वडील म्हणले ठीक आहे, ठेवलं तिकडं. ठेवल्यानंतर तिकडं गेलं तरी पट्ट्याचा वर्गात पहिल्या बेंचवर नंबर. गबरू शाळेत लय हुशार, पहिल्या बेंचवर नंबर, पहिल्या बेंचवर. पहिल्या दिवशी सर वर्गावर आले, सर्वजण उठून उभं राहिले. सरांनी सांगितलं मुलांनो आज लेखी परीक्षा नाही, आज तोंडी परीक्षा आहे. आम्ही सांगितलं ठीक आहे. सर म्हणले मी कुणालाही दोन प्रश्न विचारले त्याचं तुम्ही उत्तर द्यायचं. आम्ही म्हणलं ठीक आहे. सरांनी सांगितलं पहिल्यांदा मी मुलापैकी प्रश्न विचारेन. आम्ही सांगितलं ठीक आहे. सरांनी नजर फिरवली, सरांची नजर माझ्यावर आली, सरांची नजर माझ्यावर आली आणि सरांनी सांगितलं उठ मुला, मी तुला दोन प्रश्न विचारतो त्याचे तू उत्तर द्यायचे. मी म्हणलं ठीक आहे. सरांनी मला पहिला प्रश्न विचारला, सांग मनमोहन सिंगच्या अगोदर भारताचे पंतप्रधान कोण होते? मी सांगितलं अटल बिहारी वाजपेयी. ह्या डबड्याने घेतला हातावर लिहून. ह्याला वाटलं मला सुद्धा तेच प्रश्न विचारतील, मी सुद्धा तेच उत्तर द्यावं. परत सरांनी दुसरा प्रश्न विचारला, सांग आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी सांगितलं 1942ला चळवळ सुरू झाली, 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. ह्या डबड्याने घेतला हातावर लिहून. लगेच सरांनी सांगितलं वा मुलापैकी मुलगा हुशार निघाला, बस खाली, आता मुलीपैकी बघू. मग सरांची नजर या डबड्यावर गेली, डोक्यात गुटरगू नुसतं दिसायला डबून डोक्यात गुटरगू काय ते. सरांनी सांगितलं उठ मुली, उठून उभारली. मी तुला दोन प्रश्न विचारले त्याचं तू उत्तर द्यायचं. हिनं सांगितलं ठीक आहे. लगेच सरांनी पहिला प्रश्न विचारला, बोल तुझ्या बापाचं नाव काय? हिनं सांगितलं अटल बिहारी वाजपेयी. लगेच सर म्हणले तुझा पहिला प्रश्न चुकला, आता मी तुला दुसरा प्रश्न विचारतो सांग. लगेच हिला विचारलं तुझा जन्म कधी झाला? हिनं सांगितलं 1942ला मायबापाने चळवळ सुरू केली आणि 1947ला माझा जन्म. करुणा घेतलं या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्यात वाजविला. या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्यात वाजविला.
करुणा घेतल्या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोळ्यात वाजविला. करुणा घेतल्या मामाच्या लाडीला, हिनं संसाराचा बोऱ्यात वाजविला.
हिनं संसाराचा बोऱ्यात वाजविला, हिनं संसाराचा बोऱ्यात वाजविला.
हिनं
संसाराचा बोऱ्याच वाजविला, संसाराचा बोऱ्याच वाजविला. करून घेतल्या मामाच्या लाडीला, हिनं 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 संसाराचा बोऱ्याच वाजविला. डंकीन बाबा रंकीन र, हाय जन्म जोगाची पापीन र. खायला पण कमी नाही, किती खाती.